संभाजीनगरच्या पैठणमध्ये आक्रोश मोर्चा. संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांवरती कठोर कारवाईची मागणी. देशमुखांच्या मुलीसह जरांगे, धस, बजरंग सोनावणेही सहभागी होणार. धनंजय मुंडेंकडून वाल्मिक कराडला झुकतं माप. काही दिवसांपूर्वी कराडची लाडकी बहीण योजना समिती अध्यक्षपदी नेमणूक. धक्कादायक खुलाशानंतर मुंडेंच्या अडचणी वाढण्याची शक्यता. भंडाऱ्यामध्ये वाघासोबत सेल्फी काढणं महागात. सेल्फी काढणाऱ्यांवरती कारवाई होणार. वाघ वनविभागाकडून जेरबंद. नंदुरबारमध्ये अंगणवाडी सेविकांचं थाळीनाद आंदोलन. प्रलंबित मागण्यांसाठी बेमुदत आंदोलनाचा इशारा. साताऱ्याच्या कासवणमध्ये रेव पार्टीवरती छापा. बारबालांसह 20 जणांवरती कारवाई. तिरुपतीमध्ये चेंगराचेंगरीमध्ये 6 जणांचा मृत्यू. दर्शनासाठी टोकन वाटप करताना गोंधळ.